श्री स्वामी समर्थ. मला सकाळ संध्याकाळ जसा वेळ मिळेल तशी मी आरतीही म्हणत असते गणपतीची, स्वामींची. तर तेच ऐकून Aaru माझ्या मागं मागं म्हणत असते. तर आज Aaru मला म्हटली की मी आरती म्हणणार आहे.
कालता वालता विघ्नाती नुवी पुवे प्रेम कृपादयाती सर्वांगी सुंदरवती थेंदुलाती कंठी तुल्य माल मुक्ता फलाती.
बोल पुढे. तिला गणपतीच्या आरतीची एकच कडवं येते पहिलं, तर ते अजून हळूहळू शिकते आरतीसुद्धा म्हणायला. आणि मी व्हिडिओ काढते ते तिला दिसलं की ती लाजली आणि गप्प बसली बोलता बोलता. आता पावसाळासुद्धा सुरू झाला आहे म्हटलं, आणि आता Aaru थंड लागली की सू वगैरे करते. मग तिचा प्लास्टिकचा कागद होता, मग ते वरती मी काहीतरी शॉल वगैरे हातरायचे, मग ते पूर्णच भिजायचं. तर आता ह्यांचा जुना एक टॉवेल होता, मग तो हातरावा म्हटलं, ते शिवून घ्यावं म्हणजे जरा मऊसूद होतील, गादीसारखं होईल, म्हणजे लवकर भिजणार पण नाही. म्हणून मी त्या प्लॅस्टिकच्या कागदावर टॉवेल ठेवून शिलाई मारायला लागले. 2-3 शिलाई मारल्या आणि परत नंतरच्या शिलाईला ना धागा खूप खालनं सुटत होता, सोडत होता धागा. तर मी पुन्हा एकदा तो नॉब फिरवला जरा आणि पुन्हा शिलाई मारून बघितली. तर आता शिलाई व्यवस्थित बसायला लागली. म्हणजे ज्यावेळी मशीन धागा सोडते खालून तेव्हा तो नॉब फिरवायचा असतो. फिट्ट करायचं असेल तर फिट्ट, नाही तर लूज करायचं लूज, असं करून बघा आणि एकदा शिलाई मारून बघा. मी आता पुन्हा शिलाई मारून बघितली तर बरोबर आली. आणि इथे जरा उलटी फिरल्यामुळे ती डबल झाली अशी. मशीन खालून धागा सोडत असेल तर एकदा नॉब फिरवून बघा आणि एकदा पुन्हा शिलाई मारून बघा आणि त्यानुसार नॉब ॲडजस्ट करा. आणि आत्तासाठी श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.